Mitkari आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. दादा, काल मुख्य प्रवक्त्या पदावरून तुम्हाला काढण्यात आला आहे अशा बातम्या आल्या, नेमकं काय सांगाल तुमची प्रतिक्रिया?
अत्यंत चुकीच्या बातम्या आहेत. मुख्य प्रवक्ता हे पदच मुळात आमच्याकडे नव्हतं. यापूर्वी ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ होता त्यावेळेस पक्षाचे मुख्य प्रवक्ते हे नवाब मलिक होते. नंतर पक्षात दुफळी झाली, दोन गट पडले, त्यामध्ये पवार साहेबांच्या गटाचे मुख्य प्रवक्ते महेश तपासे झाले. आणि काल एकूण आमच्या पक्षामध्ये 7 प्रवक्ते आहेत. त्यामध्ये रुपालीताई ठोंबरे एक महिला प्रवक्त्या, त्याच्या व्यतिरिक्त उमेश पाटील, मी स्वतः, सूरज चव्हाण, त्याच्यानंतर आनंद परांजपे आणि इतर 3 असे 7 सदस्य आहोत. आणि मुख्य प्रवक्ता मुंबई शहरातील पक्ष कार्यालयात बसणारा असावा असा निकष असल्यामुळे काल अधिकृतरित्या उमेश पाटील यांची मुख्य प्रवक्ता म्हणून पक्षाने त्यांना पत्र दिलं. त्या अगोदर ते पद नव्हतं आणि मी कधीच मुख्य प्रवक्ता पदावर नव्हतो. मी आमदारही आहे आणि पक्षाचा प्रवक्ताही आहे. आणि प्रवक्ता जरी असलो तरी मुख्य प्रवक्त्याला जेवढे अधिकार आहेत तेवढे प्रवक्त्याला पण अधिकार आहेत. त्यामुळे माझी कुठेही हकालपट्टी झाली नाही किंवा मला कोणी पक्षावरून बडतर्फ केलं नाही. अत्यंत चुकीच्या बातम्या प्रसार माध्यमांवरून प्रसारित झाल्या, त्याचा ट्विटरवरून ट्विट करून मी खुलासा पण केला आणि मुख्य प्रवक्ते उमेश पाटलांनी पण त्याबाबत त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
निवडणुकीपूर्वी अशा बातम्या माध्यमात आलेल्या आहेत, काय सांगाल तुम्ही या संदर्भात? अशा चर्चा, राजकीय चर्चा सुद्धा आता होताना दिसत वेगवेगळ्या प्रकारच्या.
मला उलट आनंद वाटतो, म्हणजे प्रवक्ता केलं असतं तर चर्चा कशी झाली, मुख्य प्रवक्ता केल्यानंतर त्यापेक्षा जास्त मुख्य प्रवक्ता का नाही केलं याची चर्चा झाली. सगळ्या मीडियाने त्या बातमीची दखल घेतली, पण मुख्य प्रवक्ता हे पद कालच दिलं गेलं. आणि निवडणुकीच्या तोंडावर ह्या गोष्टीचा काही फारसा फरक पडत नसतो. शेवटी पक्षाची भूमिका मांडल्या गेली पाहिजे हे महत्वाचं असतं. आणि उमेश पाटील माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं पक्षाची भूमिका मांडतात, त्याच्यामुळे त्यांच्या निवडीबद्दल कुणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही.
आता पुढे काय म्हणून तुम्ही जबाबदारी पार पडणार आहात पक्षात?
मी पक्षाचा आमदार आहे, मी पक्षाचा प्रवक्ता आहे आणि ज्यावेळेस लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका असतील त्यावेळेस प्रचारक म्हणून मी पूर्ण वेळ पक्षाची जबाबदारी देईल ते मी पूर्ण वेळ पार पाडेन.
दुसरा विषय असा की संदीप पाटील काल शिंदेच्या सेनेतून बाहेर आले आणि ते आपल्या Ajit Pawar गटात आले, सामील झाले आहेत. तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि आता बाळापूर मतदारसंघ जो आहे तो बाळापूर मतदारसंघ हा Ajit Pawar गटाला सुटावा यासाठी तुम्ही मागणी करणार आहात का?
मुळामध्ये संदीप पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून विनायकराव मेटे साहेबांच्या सोबत होते, कट्टर समर्थक. त्यापूर्वी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पण अजितदादांसोबत होते. दुर्दैवाने विनायकराव मेटे साहेबांचं निधन झालं, अपघाती निधन, त्यामुळं ते स्वतः सैरभैर झाले आणि त्यांनी त्यांच्या स्पष्टीकरणात सांगितलंय की जिल्ह्यात त्यांना तसा ठोस निर्णय, ठोस भूमिका घेणारं कुठलं नेतृत्व भेटलं नसल्यामुळे त्यांनी राजीनामा देऊन माझ्या माहितीप्रमाणे काल देवगिरी येथे अजितदादांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी पक्षप्रवेश केला. तुम्हाला आणखी माहितीसाठी सांगतो की महायुतीमध्ये जर विधानसभा लढवल्या गेल्या तर आज महायुतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हक्काचा मतदारसंघ हा पातूर बाळापूर आहे. कारण मागच्या वेळी पातूर बाळापूर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते आणि परत त्या ठिकाणी जर संदीप पाटलांसारखा एक चेहरा पक्षाला योग्य वाटला, शेवटच्या क्षणी जर ओपिनियन पोलमधून जर त्यांच्या बाबतीत थोडंसं लोकांचा कल आला तर पक्ष त्यावेळेस योग्य निर्णय घेईल. पण एवढं तरी नक्की सांगतो, संदीप पाटलांच्या येण्याने आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अकोला जिल्ह्याला जी घरघर लागली होती, जी गळती लागली होती, ते नक्की दूर होईल आणि पक्ष आणखी ताकदीने मजबूत होईल. आणि पातूर बाळापूर विधानसभा मतदारसंघ जर राष्ट्रवादीकडे सोडला तर तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार आपल्याला 2024 मध्ये आपल्याला दिसेल.
तुम्ही तसा दावा करणार आहात का?
नक्कीच करणार. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला विधानसभा मतदारसंघात दावा करण्याचा अधिकार आहे. 5 विधानसभा मतदारसंघात 2 विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी पक्ष आणि अजितदादाकडे असावे असा आमचा मागणी आहे. त्या शेवटी वर तिच्यावर निर्णय होईल.
दादा, तुम्ही मागे बोलले होते की अकोला लोकसभेतून तुम्ही निवडणूक लढवणार आहात. आता निवडणूक जवळ आली आहे, काय सांगाल याबाबत?
मी ज्यावेळेस बोललो होतो त्यावेळेस आम्ही महायुतीमध्ये नव्हतो. होळीचा तो दिवस होता, मला आठवतो चांगल्या पद्धतीने. आता महायुतीमध्ये आलो, महायुतीचा मेळावा झाला. त्या दिवशी महानगरचे अध्यक्ष स्वतः विजयराव देशमुख यांनी भूमिका स्पष्ट केली की हा परंपरागत मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा आहे, हा मतदारसंघ आता भाजपकडेच राहणार, कारण आम्ही आता अजितदादांच्या नेतृत्वात महायुतीमध्ये सहभागी झालो आणि महायुतीचाच धर्म आम्ही पाळतो. त्याच्यामुळे माझ्या लोकसभेच्या चर्चेला लढण्याच्या मी तरी आता पूर्ण विराम दिला आहे.
अकोला मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुका लढण्यासाठी आता मी पूर्ण विराम दिला असं आमदार Amol Mitkari यांनी स्पष्ट केलं आहे. जयेश गावंडे, Sarkarnama, अकोला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.